नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाचा नाश्ता कसा बनवणार हे बघणार आहोत. चला तर मग फास्ट स्टार्ट करूया या झटपट नाश्त्याच्या रेसिपीला. तर त्यासाठी मी हा साबुदाणा भिजू घातला होता. सात ते आठ घंटे हा एक पाव साबुदाणा आपण भिजून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी हे आलू उकळून घेतलेले आहेत, त्याचं साल काढून घेऊन आता आपण हे दोन्ही पण चांगलं मिक्स करून घेऊ. बटाट्याचे पण जास्त मोठा मोठा बटाटा नाही राहिला पाहिजे म्हणून आपण त्याला बारीक बारीक करून घेणार. त्याला तुम्ही स्मॅशरने पण बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे अर्धा चम्मच जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे हे अर्धा चम्मचच तिखट टाकून घेत आहे, कारण आपण मिरची पण यात टाकणार आहे म्हणून. त्यानंतर एक चम्मच मीठ आणि शेंगदाण्याचा भुरका. इथे मी शेंगदाणे भाजून घेऊन त्याचा बारीक भुरका करून घेतलेला आहे, तर तो दोन चम्मच टाकून घेतला. नंतर मी इथे या तीन मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेणार आहे मिक्सरमधून, तो पण आपण यात टाकून घेऊ आता. त्यानंतर आता हे थोडंसं आंबटपणा येण्यासाठी आपण इथे लिंबू पिळून घेऊ. तर मी इथे अर्ध लिंबू थोडंसं पिळून घेतलेलं आहे, मला जास्त आंबटपणा पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर सर्वात शेवटी बारीक कोथिंबीर टाकून घेऊन आपण आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. तोपर्यंत एकीकडे आपण तेल पण गरम करायला ठेवूया. मी इथे फल्ली तेल घेतलेलं आहे उपवासाचं. हे मिक्स करताना आपलं पॉर-, पूर्ण प्रॉपर मिक्स झालं पाहिजे. आता आपलं हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तुम्हाला चिकटपणा हाताला वाटत असेल तर तुम्ही थोडं थोडं पाणी पण हाताला लावून घेऊन नंतर याला चांगलं याचे गोळे बनवून घेऊ शकता. तर आता आपण हे साबुदाणा वड्याचे आकार बनवून घेऊ. त्यासाठी कोणी कोणी पोलपाटवर करते किंवा बेलण्यानी, मी इथे हातावरच करून घेत आहे. थोडं थोडं पाणी जर चिपकत असेल तर हाताला घेऊन आपण हे चांगला बनवून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याचे काठ पण आपण पूर्ण बाजूने बरोबर करून घेणार. आणि आता इकडे आपलं तेल पण गरम झालेलं आहे, सो आपण हे तळायला ठेवू शकतो. आपण साधारणतः एकाच साईडला दोन ते चार मिनिट हे होऊ देणार, त्यानंतर आपण हे परतून घेणार, कारण लगेच जर केलं तर तो फुटू शकतो. मी हे एक एकच चांगलं लालसर होईपर्यंत तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी असं हे झालेलं आहे. आपण असेच पूर्ण वडे तळून घेऊ. आता यासोबत आपल्याला ताक देखील करायचं आहे, तर त्यासाठी मी ते हे दोन चम्मच म्हणजेच एक ग्लास दही घेतलेला आहे. दही आपण एक ग्लास घेतलं तर त्याला मी हे तीन चम्मच साखर टाकून घेत आहे. त्यानंतर रवीने आपण हे थोडंसं चांगलं स्मॅश करून घेऊ. एक ग्लास दही घेतलं असेल तर त्याला दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. आता पहिले एक ग्लास टाकून आपण त्यावर हे मीठ टाकून घेत आहे. मीठ मी इथे अर्धा चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर जिरा पावडर घेतलेला आहे अर्धा चम्मच.
राहिले आता राहिलेला आपण अजून एक ग्लास पाणी यात टाकून घेऊ आणि बस आपलं हे ताक रेडी झालेलं आहे. आपण साबुदाणा वडे म्हटल्यावर मिरच्या कशा विसरणार. मिरच्या पण आपण या असं एक साईड कापून घेऊ, म्हणजे या उडणार नाही आणि आपण ह्या पण तळून घेऊ झटपट. मी इथे या साधारणतः तीन चार मिरच्या घेतल्या होत्या, या मी तळून घेत आहे फास्ट. या पण आपण प्रॉपर याचा कलर चेंज होईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या आणि बस नंतर यावर मीठ टाकून आपल्याला हे सर्व करण्यासाठी रेडी झाले आहेत. एकीकडे आपले गरमागरम क्रिस्पी साबुदाणा वडे पण तयार झालेले आहेत. सो आता तुम्ही हे पूर्ण खाण्याचा आस्वाद घेऊ शकता. सो आता आपण प्लेटिंग करून घेऊया. मी हे ताकावर थोडंसं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्स करून आपण सर्व करू शकतो. तसेच मी याआधी उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपीज देखील माझ्या चॅनलवर शेअर केलेल्या आहे, त्या पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक देत आहे, त्या पण रेसिपीज तुम्ही नक्की करून बघा. उद्या महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्रीच्या निमित्ताने यापैकी कोणती पण डिश तुम्ही करून बघू शकता. आणि जर ह्या पूर्ण रेसिपीज तुम्हाला माझ्या आवडल्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.